हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी खूप मनापासून अगदी हृदयातून आभारी आहे. काल भरभरून कमेंट आल्या. एक म्हणजे ते वातीबद्दल कमेंट येते, ते जे अखंड दिवा मी लावलेला आहे ना तो फिरवायचा, तर त्याच्याबद्दल कमेंट असतात की ताई तू त्याच्यामध्ये वात कशी घालते. एवढी नवरात्री पूर्ण होऊ द्या, मी तुम्हाला दाखवते. सोपा आहे एकदम. फक्त खालच्या साईडनं दिव्यामध्ये जशी आपण वरून वात ढकलतो ना तशी न करता खालून ढकलायची आहे आणि फिरवत जायचं आहे. जसं ते फिरेल तसं ती वात वरती येते. आणि मी आता लावून आता जवळ 5वा दिवस आहे बघा आजचा. तर प्रॉपर माझा जर अनुभव सांगितलं तर एकदम A1 best दिवा. कुठेही मला वात ओढायचं टेन्शन आलं नाही, काजळी काढायचं टेन्शन आलं नाही. मी तर म्हणेन की योग्य मोक्याला मला दिवा मिळाला. दुसरी गोष्ट की आमच्या घराला उंबरठा नाही आहे. आम्ही म्हणजे रेंटने राहतो किंवा बऱ्याच जणांचं तयार घर असतात ना, स्वतःच जरी असले तर त्याला तो काळा उंबरठा बसवलेला जातो. मग त्याला पण हळदीचं लेपन करायचं आहे का? तर हो, त्यालासुद्धा तुम्ही हळदीचं लेपन करू शकता. कारण माझ्या आधीच्या घरामध्ये मी हिरव्या कलरचा ग्रेनाईटचा उंबरठा बसवलेला होता आणि त्यालाच मी लेपन करत होते. तुम्ही पण पाहिलेलं आहे, जुन्या ताईंना माहीत आहे. त्यामुळे उंबरठा हा उंबरठा असतो, तो कुठलाही असू दे, कशाचाही असू दे. हां, म्हणलं जातं सागवानी असावा, तर शक्य असेल तर सागवानी बसवा आणि रेंटचा असेल तर मग तिथं पर्याय राहत नाही आपल्याला.
पोरांच्या चपात्या सकाळच्या आणि संध्याकाळच्या दोन्ही एकत्र करून ठेवल्या. हे आमचा शाबू आता भिजत आलाय, अजून एक अर्धा तास भिजू द्यायचा, त्याच्यानंतर शाबू बनवायचा आहे. आणि तोपर्यंत जाते आता वरची क्लिनिंग, कपडे वगैरे ह्या त्या गोष्टी खूप साऱ्या आहेत.
आता नवरात्र सुरू झालेले आहे. काही जणींचे मेसेज असतात की ताई आम्ही उद्यापन करू का? तर नाही, अजिबात नाही चालणार उद्यापनला सुद्धा तुम्हाला. कारण उद्यापनला सुद्धा तुम्हाला पूजा मांडणी येते, मग ते गुरुवार असू दे किंवा शुक्रवार असू दे. मी कायम सांगते, अजूनही सांगते, ह्या 9 दिवसामध्ये देव बसलेले आहेत, तुम्हाला कुठलीच कोणतीच पूजा मांडायला मिळणार नाही. आता मी याचं पण उत्तर डिटेल्समध्ये परवा दिलेलं आहे, त्यामुळे त्या गोष्टी करू नका.
हे बघा, हे आर्यन बघा, काहीतरी चालू. म्हणून मी पोराला मी एकटं सोडत नाही घरात. एकटं न सोडण्याचं कारण हेच आहे. आता कशाची चाकं काढलीत काय माहीत. हे बॅटऱ्या बघा, हे बघा बाई. मी तरी म्हणते घरातले चिकट टेप गायब होतात. मी जिथं ठेवलेलं असते तिथं उचकाबुचकी होते. यानं पुन्हा आणि सुरू केलंय आपलं काम. आता ह्याला हे मोटर, हे ग्लू मी आणून ठेवलं होतं का तर इमर्जन्सीला उपयोगाला येतो म्हणून. त्याला सगळं कोपरा ना कोपरा माहिती आहे. आणि हे कुठं गावलं आता तिथे त्याच्या कपड्यात गावलेलं आहे. आता लपवा छपवा पण कळत नाही पोरांना. तर हे चिटकवलेलं आहे बघा सगळं. हे मी ना टाक्या वगैरे फुटल्या काही इमर्जन्सीला म्हणून आहे ना, मेणबत्तीसारखं मिळतं बघा, पेटवून हे करायचं. दोन आपलं घेतलं होतं असंच ह्याच्यात गेल्यानंतर त्यातलं काढून ते जाळून हे पेटवलेलं आहे. आता ही चाकं कशाची काढलेत का सुटकेसची आहेत काय माहीत, पण चांगल्याचं वाट लावलं एवढं मात्र आहे. ह्या बॅटऱ्या ज्या आहेत त्या बॅटऱ्या किती लपवून ठेवल्या तरी शोधून काढतोय. हे कशाचं काढले काय माहीत नाही.
हे असं काहीतरी एक्सपेरिमेंट सुरूच असते. करू दे, पण आपल्या निदर्शनास केलेलं बरं. कुठं पाठीमाग करता काय झालं, अवघड आहे. चालू होतं, मला कॅमेऱ्यातनी दिसत होतं हा काहीतरी कुटर पुटर करतोय दिसत होतं, पण माझ्या एवढं डोक्यात आलं नाही की हे एवढं जुगाड कुठून कुठून गोळा करून हे करत असेल. मला वाटलं काहीतरी असेल पुट्ट्याचं वगैरे हे करत म्हणजे करत असेल. तो काय शाळा करतो की त्याला माहिती आहे ज्या जागी कॅमेरे आहेत तिथं आपण काही करू शकत नाही, म्हणून पाठ करतो कॅमेऱ्याकडे, असा पाठ करतो. काल मी बाहेर गेलती आणि बाहेर गेल्यानंतर सुद्धा मी चेक करते तर त्यानं पाठ करून आहे ना हा बहुतेक हेबाव केलेला आहे. कारण आता वाटायला लागले मला, मी म्हणते एवढा उशीर पाठ करून हा काय करतोय, आणि मी काय बाहेर गेल्यानंतर कंटिन्युअली तेच बघत बसत नाही ना पोरांचं. तर आता कळतंय, हां बाळू मामाला गेलते तेव्हा तर त्याचं हे काम होतं आणि त्यानं पाठ करून पुढं असं समोर घेऊन करत होता, त्यामुळे कळलं नाही मला हे काय होतं ते, पण अंदाज आलेलाच होता. असो चला आता चालायचं, हे काय आताचं नवीन नाहीये, पण तुम्हाला दाखवा म्हणलं अशी कोण कोणाच्यात आहेत इधर कल्याणी मुलं.
आता तर सगळ्यांचे उपवास आहेत, त्यामुळे वरती कोणीसुद्धा झोपत नाही, सगळेजण खाली झोपतात. तरी पण मला ते बेड आवरावे लागतात सगळं, कारण का सांगते मी, त्याच्यावर ठेवलेले कपडेसुद्धा ओढताना आर्यनला एक सवय आहे की तो बेडशीट सकट ओढून घेतो. अशी मुलं कोणाकोणाचे, एक कपडा काढायला गेला ना म्हणजे मी तर म्हणते तो जिथे हात घालेल ना तिथं उचकाबुचकी होते बघा, मग ते काही असू दे.
हे बघा मी तुम्हाला म्हणली होती ना, तर आता तिथं बांगडीच्या पाठीमागे हे सापडलं. हे बघा हे आहे, हे जर पेटवलं ना तर तुमची पाण्याची जरी टाकी फुटलेली असेल तर ती सुद्धा जागेवर पाणी असताना म्हणजे पॅक होते, एवढं हार्ड आहे. आणि ही काड्याची पेटी वर आली ती, बरोबर अंदाज बरोबर लागला की यानं चिटकवलेलं आहे.
हा ना दिवस कालचा दिवस आहे. दादा आवरून त्यांच्या त्यांच्या कामाला चाललेले होते. दुपारचं टायमिंग होतं आणि त्यांनी मला एक पैंजण दाखवलं की हे बघ पैंजण कसलं आहे. मी म्हणलं त्याच्यावरती शिक्का वगैरे आहे का बघावं, कारण बरेच वेळेला डुप्लिकेट पण असतात ना, पण याच्यावरती शिक्का होता आणि हे चांदीचं होतं. CCTV check केले तेव्हा कळलं बघा आपला चिक्या. तर बघा कुत्री कधी कधी फायदेशीर कामंसुद्धा करतात, प्रत्येक वेळेला काय तोट्याचीच करतात असं नाही. मी यांच्यावर सगळ्यांवर जाळ काढलेला होता, कारण दादाचे <laughs> चांगले बूट होते घालायचे तर टायसननं फाडून टाकलेले होते, त्यामुळे माझा ओरडा जो आहे तो सुरूच होता. पण मी चेक केलं यानं कसं आणलं काय आणलं. हे असं असतं दुपारच्या टायमिंगला सगळीकडे भटकंती असते, सकाळचा एक टाईम असतो, दुपारचा एक टाईम असतो, संध्याकाळी मात्र आपापल्या घरी असतात. तर हे बघा हे पिटुकलं, तिथं गेलं, तिथनं काय ते कचरा गोळा करतात तुम्हाला माहितीच आहे, मी दाखवलेलं पण आहे, काय ना काय तर उचलून आणतात. तर तसंच हे ना पैंजण घेऊन आले आणि हे पैंजण त्याच्यानंतर आम्हाला कळलं की बाबा समोरच्या आमच्या समोरचं जे घर आहे ना त्या ताईंचं, इथूनच त्या डेली त्यांच्या त्यांच्या दुकानाकडे जात असत ना, त्यांचं ते पडलेलं होतं आणि याला ना तिथं ते पैंजण सापडलं आणि हे डायरेक्टली घेऊन आलेलं आहे घरी.
बघ. टायटन कुठं बघ.
कॅमेरे चेक केल्यानंतर आपल्याला बरोबर अंदाज येतो कुठल्या दिशेने आणलं, काय आणलं, मग तिथून कोण जातं कोण राहतं हे आपल्याला बरोबर कळतं ना. तर तसंच मग कळलं की बाबा त्या दिशेने आणलेलं होतं. मग त्या दिशेची जी घरं आहेत तीच ये जा करतात, आम्ही तर तिकडे ये जा करत नाही आहे. आणि आमच्या एरियातली जरी माणसं असेल तर दुसऱ्या रस्त्याने जातात, त्यामुळे मग मी तिकडं विचारलं, तिथं कळलं की त्यांचं होतं.
तर चला, आजचा कलर जो आहे तो लाल कलर आहे आणि मी नेसलेली आहे लाल कलरची साडी. ही रुपालीमधील साडी आहे. यामध्ये लाल कलर, पुन्हा आकाशी कलर आहे, निळा कलर तर एवढा सुंदर आहे म्हणून सांगू, खूप मस्त कलर आहे त्याच्यामध्ये. रील्स वगैरे आलेले आहेत, पण त्यातले एक पॅटर्न मी गौरीच्या वेळेला मला काढलेला होता. कारण तुम्ही कसं तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही साड्या घेता, मग मला पण एक आवडतं तसं मी काढू शकते ना, म्हणून मी काढलेलं होतं. असो, आता फळं वगैरे आलेले आहेत, कुंकुमार्चन वगैरे करायचं आहे, सोबत थोडं बाहेर जायचं आहे, कारण उद्यापासून माझ्या पारायणाला सुरुवात होईल आणि मी पुन्हा मग बाहेर जास्त जाऊ शकत नाही, म्हणून मग आज बाहेरचं जे काय असेल ना ते आजच करून घ्यायचं आहे. ड्रॅगन फ्रूट हे बरं झालं छोटे छोटे आणले, ते मोठे मोठे असले मोठे मोठे आणायचे, एकानं जर कट केले एकाला खायचं तर ते अर्ध अर्ध राहत होतं. त्यामुळे आता फळं जे आहेत त्या सगळ्या अख्ख्या घराबारानं नवरत्न ह्या वेळेला धरलेलं आहे. <laughs> आरू तर तळ्याचा माळ्यात आहे, पण त्याला असं म्हणणं आहे की नाही, मी तुमच्याबरोबर तुम्ही जे खाणार तेच मी खाणार आहे. मग ते आधीमध्ये कधी बिस्किट खातंय, कधी काय पण खाते. किट्टू मात्र काटेकोरपणे सगळं पाळायला लागले बरं का, पण आर्यन तळ्यात मळ्यात आहे. जसं मी तुम्हाला काल सांगितलं की म्हणतोय मी आंघोळीच्या आधी बिस्किट खाल्ले, आता आंघोळ केल्यानंतर माझा उपवास सुरू झाला, असली तरा आहे आरूची. तर परवा आणलेला एवढा शाबू जो होता तो संपत आलाय शाबू, कारण आता सकाळ संध्याकाळ शाबू आणि भगरवरच जोर आहे, मग संपणार. तर असं ही फळं, शेंगदाणे, शेंगदाणे संपलेले होते. शेंगदाणे, हा तेलाचा डब्बा, कारण मध्यंतरी गौरी गणपतीच्या सणामध्ये ना आपण प्रसाद बनवला होता घरातल्याचा, त्यामुळे ते संपलेलं होतं, त्यामुळे तेलाचा डब्बा, आता तेल पण लागणार.
काल ना कमेंट होत्या की दादा तुम्हाला कष्टाचं काम असतं, मग तुम्ही उपवास कशाला पकडला, झेपेल का तुम्हाला? तर बरोबर आहे, याच्या आधीसुद्धा मी बरेचसे उपवास जे आहे ते त्यांना करू देत नव्हते, पण सध्या दादांनी कसं केलेलं आहे, वर्करवरती काम करून घेणं हे थोडंसं हे केलेलं आहे. कारण म्हणतात ना की एक विशिष्ट ह्याच्यानंतर तुम्ही प्रॉपरली प्रत्येक गोष्टीत तुम्ही उतरून काम करणं हळूहळू चेंज करावा. तसंच दादानी जो चेंज केलेला आहे तो तशा पद्धतीने केलेला आहे की हाताखाली जास्त माणसं वाढवून ते काम हँडल करायचं सध्या काम सुरू आहे. त्यामुळे दादाचा मला माझ्या कामामध्ये म्हणजे जो साड्यांचा बिझनेस आहे त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचा वेळ मला मिळत आहे. त्यामुळे माझ्या कामाचा जो लोड आहे ना तो बऱ्यापैकी आता कमी झालेला आहे. जवळजवळ 50% लोड माझा कमी झालेला आहे. सिलेक्शन आणायचं वगैरे ह्याच गोष्टी एवढ्याच मी करत असते, बाकी बऱ्यापैकी त्यांनी ते हँडल करायला सुरुवात केलेलं आहे. आणि त्यांचं काम कसं फोनवरती पण होतं, मोबाईलवरती पण होतं आणि कधी कधी 1-2 दिवसातून फेरफटका मारूनसुद्धा होतं.
त्यामुळे आता सध्या जी काही कामाची धुरा आहे ती कामगार सांभाळत आहे, त्यामुळे तो एक आमच्यासाठी बेस्ट ऑप्शन ठरलेला आहे. मला खूप दिवसापासून वाटायचं की आता किती दिवस हे करणार, थोडंसं माणसं वाढवावी, थोडंसं ते करावं असं वाटत होतं. आणि ते योगायोगाने म्हणतात ना बघा, प्रत्येक गोष्ट जी असते ती योगायोगाने ठरते. आणि आता थोडासा माझा वर्कलोड वाढलेला बघून मग त्याच्यामध्ये कुठेतरी त्याने ते मनावरती घेतलं. असं चला आता कुंकुमार्चन करत आहे. माझ्याकडे दोन श्रीयंत्र आहेत, एक कच्चक मेरू श्रीयंत्र आणि एक आपलं रेग्युलर श्रीयंत्र. कच्चक मेरू श्रीयंत्र जे आहे ते कासवाच्या पाठीवरचं यंत्र असतं, हे खास व्यवसायासाठी वापरतात. तुम्हाला दोन्हीपैकी एक मिळालं तरी पण बेस्ट आहे, एक पुजलं तरी पण चालेल. आता दादांचा फॅब्रिकेशनचा व्यवसाय होता, त्या हिशोबाने मी आपलं कच्चक मेरू श्रीयंत्र घेतलेलं होतं. कुंकुमार्चन करताना ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाये विच्चे या नवानो मंत्राचा जप करायचा. नवरात्रीमध्ये होता होईल तेवढा त्या मंत्राचं पठण करत चला. आपले 3 बोटं 5 बोटं वापरून आपण 108 वेळा तो मंत्र म्हणत म्हणत आपण कुंकुमार्चन करू शकतो. हे डेली 9 दिवस केलं तरी चालेल.
आज चक्क पप्पाने नाही म्हणले नाही. ये गं चुप. हे कुंकू लावून जात जा बरं का. बाबा, हे करू नको. असू दे, आता नवरात्र नाही धरलीस ना, लाव खाली खाली लाव. आज धर. हा.
ए, India is my country. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदनी जन्मा मरणाते वारी.
घंटे घंटे जा.
उठा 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 लवकर उठा. चिक्याने
तर चला कुंकुमार्चन वगैरे केलं, पुन्हा ड्रेस चेंज केला. हा ड्रेस आईचा आहे, मला द्यायचं लक्षात राहिलं नाही, मुंबईने घालण्यात आणि तसाच होता ना, आता दिसला, म्हटलं चला घालून जाऊया. तर ती 2 वेळा येऊन गेली, गरम लक्षात आलं नाही कपडे द्यायची, मी घातलेला आता. चलो मस्त आहे ड्रेस तिचा, आणि तिचा मला बरोबर बसतंय. पाठीमागं टायमिंग बघा, बरोबर 6:30 वाजलेले आहेत.
तर मला ना माझा काही स्टॉक जो आहे तो सिलेक्ट करून ठेवलेला होता, तो आणायचा होता, काही सिलेक्ट करायचा होता, काही पार्सल आलेले आहेत, काही येत राहतील. आता दीपावलीपर्यंत ही अशी गोण्या येणारच आहेत, पुन्हा ते चालूच राहणार आहे. कारण हा जो आपला असतो ना, हा भरपूर मोठा सीझन असतो ना, त्या हिशोबानं मग काही जो स्टॉक माझ्यासोबत आलेला होता त्यामध्ये जास्तीत जास्त ब्लाऊज होते. आता जसा काही येईल ते तिकडे रील्स वगैरे येतील, काही वेळेला मला रील्स टाकायला होतं, काही वेळेला मी फोटो काढून टाकते, काही वेळेला त्याचे व्हिडिओ छोटे छोटे बनवून टाकते, मला जसं जमेल तसं करते ना. आणि हो, गडवाल पॅटर्न हा खूप कमी मिळाला मला, मला जेवढा स्टॉक पाहिजे होता तेवढा काय मला मिळाला नाही आहे. मला जवळजवळ 40-40 पीस एवढेच मिळालेले आहेत, कारण हा खूप शॉर्टेज होतो बरं का गडवाल. गडवाल एक असा आहे की आपल्या महाराष्ट्राच्या बाहेरून येतो, त्यामुळे म्हणजे चेन्नई वगैरे इकडून येतो, त्यामुळे गडवाल मिळणं खूप अवघड होतं. गेल्या वेळेला तर मला जवळजवळ 8-10 दिवस गडवालची वाट बघावी लागली. यामध्ये हा एक नवीन कलर आणलेला आहे फ्रेश. चला म्हटलं रेग्युलर तोच तोच कलर आपण सेल करतोय. एक तो म्हणजे पिवळा कलर, हे बघा मस्टर्ड येलो म्हणतात याला, आणि दुसरा म्हणजे काय तर तो आपला लिंबू कलर. हे कलर खूप चालले.
यावेळेला थोडासा चेंज केलेला आहे, त्यातला पण स्टॉक बऱ्यापैकी आणलेला आहे. आणि ही एक नवीन साडी आणलेली आहे, डेलीसाठी किंवा ऑफिससाठी खूप बेस्ट आहे. तर हे सगळ्या साड्यांची व्हिडिओ pranjal Shinde sari कलेक्शनवर येतील. पार्टीवेअरसुद्धा आणलेले आहेत. ह्या पार्टीवेअर तर 550ला मिळणार आहेत. गडवाल जी आहे तिचा जर रेट तुम्हाला माहीतच आहे, 900 रुपये रेट गडवालचा फायनल आहे. गडवालमध्ये मात्र कधीच कमी जास्त काही होत नाही, म्हणजे मी वाढवत पण नाही आणि कमी पण करत नाही, आणि ती साडीच तशी आहे, तिची क्वालिटीच तशी आहे. आणि जी मी तुम्हाला आता 550ला पार्टीवेअर देणार आहे, तिचं ना नेटचं कापड किती मस्त आहे बघू शकता. आणि ही सगळ्यात भारी, सगळ्यात मला आवडलेली साडी ही जी आहे ती जवळजवळ तुम्हाला 550ला साडी ही मिळणार आहे. आणि जर तुम्ही दोन साड्या घेतल्या एकत्र तर तुम्हाला 900ला मिळणार आहे. आता दिवाळीमुळे बऱ्यापैकी अशा गोष्टी ठेवलेल्या आहेत. आणि ही साडी खास मी ऑर्डर देऊन 15 दिवसापूर्वी मी ऑर्डर दिलेली, मला आत्ता मिळाली आहे. फुल क्वांटिटीमध्ये पाहिजेल तेवढी साडी मिळणार. ह्या साडीला तुम्हाला सोल्ड आउटचा मेसेजच येणार नाही, एवढा स्टॉक मी बनवून घेतलेला आहे. लोटस पैठणीमध्ये येते, जसं आपलं मुनिया पैठणी आहे तिचा कपडा क्वालिटी जी आहे ना सेम आहे, सेम, काही फरक नाही. 1050 हिची सुद्धा प्राईज असणार आहे. आणि सध्या दिवाळीसाठी खूप सारे शालू पण आणलेले आहेत, पण यातला स्टॉक मात्र जास्त मिळाला नाही मला. एक 50-50 एवढेच पीस मिळालेले आहेत, जास्त नाही. आणि याच्यामध्ये चार कलर आहेत, चार कलर तुम्ही बघू शकता, सगळे फ्रेश कलर. कसं आपल्याकडे जे कोणी घेतं त्याची डिमांड काय आहे त्यांची कलरची, ही सगळं बघून मग ते म्हणतात ना बिझनेस नवीन असतो, पण हळूहळू कळतं की आवडीनिवडी काय आहेत. त्यानुसार ज्या आवडीच्या म्हणजे साड्या किंवा ज्या आवडीचे कलर सिलेक्ट केले जातात तेच कलर बऱ्यापैकी मी सिलेक्शनला ठेवलेले आहेत. आणि हा सॅटिन सिल्कचा शालू आहे, जवळजवळ हा मार्केटमध्ये बघायला गेला तर याची प्राईस भरपूर आहे, पण आपल्याकडे हा शालू जो आहे तो 1550ला मिळणार आहे. त्यामुळे खूप बेस्ट ऑप्शन आहे दिवाळीसाठी.
चला मी आत्ता जाऊन आले, आता वाजलेले 10. भरपूर फिरलो, भरपूर हे झालं, भरपूर साऱ्या गोष्टी होत्या. तर आता काय बनवायचं, तर असा विचार केला की पुन्हा आणि खिचडी, सकाळ संध्याकाळ खिचडी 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 नको म्हणलं. दूध आहे, केळी आहेत, दूध केळीचं काय म्हणतात ते हे बनवायचं, शिकरण का काय म्हणतात आपण त्याला, ते रस बनवूया आणि ते पिऊया म्हणलं, थोडंसं हलकं फुलकं असावं. कारण खिचडी अशी पचत नाही एकदम जास्त, अशी 2 दिवस तुम्ही लगातार खाल्ली की ते आणि प्रॉब्लेम होतो. पण दादा असं पोट गच्च गच्च म्हणतात. उद्या परवा बघूया भगरच्या भाकरी. फळं आहेत भरपूर. काय झालं ग? ही व्हिडिओ एंड करते. केळी काढलीत, केळाचं बनवूया आपण काहीतरी. बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ.